नवरात्र म्हटलं की गरबा, दांडिया यासोबतच नऊ दिवस नऊ रंगाचे कपडे घालण्याची एक वेगळीच गंमत असते. येत्या बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही प्रत्येक दिवसाचा एक खास रंग आहे. चला तर मग यंदाच्या नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग आहे याची आपण माहिती घेणार आहोत. हे रंग केवळ परंपरेचा भाग नसून त्यांचे आध्यात्मिक महत्त्वही आहे. यातील प्रत्येक रंग देवीच्या विशिष्ट गुणांचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जातो. या नऊ दिवस रंग नऊ रंगाचे कपडे परिधान केल्याने देवीचा विशेष आशीर्वाद मिळतो असे म्हटले जाते. नवरात्रीचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, रंग पांढरा. पांढरा रंग निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले जातो. नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, रंग लाल. लाल हा रंग आवड, शुभ संकेत आणि रागाचे प्रतीक आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. नवरात्रीचा तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, रंग निळा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. विश्वासाचं, श्रद्धेचं प्रतीक म्हणूनही निळ्या रंगाकडे पाहिलं जातं. नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, रंग पिवळा. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीचा पाचवा दिवस सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, रंग आहे हिरवा. पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. हा रंग निसर्गाचे आणि मायेचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीचा सहावा दिवस सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार येतो शनिवार, रंग आहे राखाडी. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. नवरात्रीचा सातवा दिवस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार येतो रविवार, रंग आहे केशरी. सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. केशरी रंग शौर्याचे, ज्ञानाचे प्रतीक आहे. नवरात्रीचा आठवा दिवस आठवा दिवस येतो एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, वार आहे सोमवार. या दिवशी मोरपंखी कलर आहे. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचं प्रतीक मानलं जातं. नवरात्रीचा नववा दिवस नववा दिवस येतो तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी, वाळ वार येतो मंगळवार, रंग आहे गुलाबी. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे.